आज दिनांक 8 एप्रिल रोजी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचाराला जुन्नर तालुक्यातील पूर्व भागातून सुरुवात करण्यात आली. यावेळी आढळराव पाटील यांच्या प्रचार दौऱ्यानिमित्त जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके, माजी आमदार शरददादा सोनवणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ॲडव्होकेट संजय काळे, भाजपा माजी तालुकाध्यक्ष भगवान शेठ घोलप, कात्रज दूध उत्पादक संघाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब खिलारी, विद्यमान उपाध्यक्ष भाऊसाहेब देवाडे, बबनराव तांबे, विश्वास शेठ आमले, अरुण गिरे, प्रकाश ताजने, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष पांडुरंग पवार, महिला राष्ट्रवादी अध्यक्ष सुप्रियाताई लेंडे, प्रियंका शेळके, जुन्नर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष दीपेशसिंह परदेशी, विविध गावचे सरपंच, सर्व सेलचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असून या प्रचार दौऱ्याच्या माध्यमातून महायुतीचे उमेदवार आढळराव पाटील यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा खरपूस समाचार घेत संसद रत्न पुरस्कार ते निवडून आल्यानंतर मतदारसंघातून गायब झालेले खासदार असा हल्लाबोल केला. आमचे निवासी संपादक पवन गाडेकर तसेच प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
माझी इच्छा होती दोघी आजी माजी आमदारांनी बोलावं, पण वेळेचं भान राखून मीच या ठिकाणी उभा राहिलो. 2024च्या लोकसभेच्या 18व्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं मी राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, रासप, RPI आणि इतर मित्रपक्षांच्या महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ घेऊन उभा राहिलेलो आहे. आपल्याकडं मतरूपी आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आजच्या दौऱ्याला सुरुवात करताना सकाळी हिवरेतर्फे नारायणगाव या ठिकाणी कुलस्वामिनी खंडेरायाचं दर्शन घेऊन सुरुवात केली. आज सुद्धा या ठिकाणी एक चांगल्या मंदिराच्या चांगल्या वास्तूमध्ये आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. ही लोकसभेची निवडणूक आहे, ही देशाची निवडणूक आहे, ही देशाच्या सन्मानाची निवडणूक आहे, ही देशाच्या सुरक्षिततेची निवडणूक आहे आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये तुमचं, आमचं, गोरगरिबांचं, सर्वसामान्यांचं, तरुणांचं, शेतकऱ्यांचं भविष्य काय आहे हे घडवणारी निवडणूक आहे. आणि आताच सन्माननीय आमचे जुने सहकारी संजय यांनी सांगितल्याप्रमाणे ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला ठरवायचं की बाबा आम्ही सत्ता कुणाची येणार हे पहिलं ठरवा.
या देशामध्ये पंतप्रधान कोण होणार आहे इथून आपण सुरुवात करायला पाहिजे आपल्या मताची आखणी करण्यासाठी. आता हे जग जाहीर आहे, सगळ्या जगाला माहिती आहे. काही झालं तरी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच होणार. ते जर पंतप्रधान होणार असेल तर त्यांचं सरकार येणार आहे, त्यांचं मंत्रिमंडळ असणार आहे. त्यांचं जर मंत्रिमंडळ असणार आहे तर त्यांच्याबरोबर आपल्या विभागाचा खासदार सुद्धा त्यांच्याच विचाराचा असला पाहिजे. तो का असला पाहिजे? शिवाजी आढळराव खूप चांगले आहेत म्हणून ते पाहिजेत असं नाही. माझ्या हातात काही नाही आहे, पण गेल्या 1.5 वर्षात या सरकारने ताकद दिली मला, शरददादा सोनवणे यांना आणि अतुल बेनके यांना. आणि पहा कसा काय पद्धतीनं जुन्नर तालुका आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ज्या झपाट्यानं कामं झाली, याचा अर्थ आमच्या मागं सत्तेचा हात आहे, आमच्या मागं सरकार आहे. सरकारची इच्छाशक्ती आहे की ह्या जुन्नरमध्ये आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कामं व्हावी म्हणून त्यांनी प्रत्येकाने आम्हाला आमच्या परीनं ताकद दिलेली आहे. आज केंद्रामध्ये सरकार आहे, त्या सरकारच्या माध्यमातून आपल्याला नवीन नवीन प्रकल्प किंवा प्रकल्पाला गती आणायची. दुर्दैवानं पंतप्रधान नरेंद्र मोदी असलं, भाजप आघाडीचं सरकार जरी असलं तरी ह्या मतदारसंघात केंद्र सरकारच्या माध्यमातून काम होऊ शकले नाही, कारण आपल्या विचाराचा, नरेंद्र मोदीजींच्या विचाराचा खासदार तिथं दिल्लीत नसल्यामुळं योग्य तो पाठपुरावा झाला नाही, त्यांना वेळ मिळाला नाही, मतदारसंघाकडे लक्ष नसल्यामुळं आणि पाठपुरावा नसल्यामुळं मतदारसंघ 20 वर्ष पाठीमागे गेला. का बघा तुम्ही, मी 17-18 वर्ष भांडून संघर्ष करून प्रत्येक जो कोण रेल्वे मंत्री प्रत्येक वर्षी त्यांच्याशी भांडून रेल्वे प्रकल्प 2005 पासून 2018 पर्यंत सगळ्या बैठका घेतल्या, सर्वे केलं. रेल्वे प्रकल्प ह्या विभागातून गेल्यानंतर त्याचा फायदा होईल की तोटा होईल, 3 सर्वे केले, 2005ला, 2007ला आणि 2010ला. तीनही सर्वेमध्ये मी स्वतः सहभागी होतो. तिन्ही सर्वेमध्ये असं निदर्शनास आलं की हा रेल्वे प्रकल्प जर नवीन मार्ग केला तर रेल्वे बोर्ड तोट्यामध्ये येईल, भारतीय रेल्वे तोट्यात येईल, कारण इन्व्हेस्टमेंट, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट जो रेशिओ असतो तो मायनस असल्यामुळं तिन्ही वेळेला हा प्रकल्प नाकारला गेला. चौथ्या वेळेला मी स्वतः पुढाकार घेतला. पुण्यापासून नाशिकपर्यंत रेल्वे बोर्डाच्या अधिकाऱ्यांबरोबर, सर्वे टीमबरोबर मी 3 दिवस प्रवास केला. कुठं रेल्वे कुठल्या मार्गातून जाईल, कशी जाईल, हे मी 2011 2012ला केलं.
आणि शेवटी सगळं झाल्यानंतर त्यांना पटवून दिलं की नुसतं पॅसेंजरवरून रेल्वे चालणार नाही, प्रवाशांच्या इन्कमवरून रेल्वे चालणार नाही. तर आम्ही त्यांना दाखवून दिलं, इथं मार्केट कमिटी आहे जुन्नरची, मंचरची किंवा ह्या परिसरामध्ये शेतीमालाची वाहतूक, याच्यावर किती मोठा परिणाम, त्याचा फायदा किती होईल, चाकण भागातून असलेली ऑटोमोबाईलची वाहतूक, हे सगळं पटवून दिलं, कॅल्क्युलेशन केलं आणि 2012ला त्यांनी सर्वेमध्ये स्पष्ट केलं की हा आता पॉझिटिव्ह सर्वे आहे. ही सगळी कामं करायची म्हणून मला आपल्याला विनंती करण्यासाठी आलं. मला कोणावर टीका करायची नाही. आज सोशल मीडियावर काय चाललंय, प्रचारात काय काय होतंय, कसं काय होतंय, लोकसभेमध्ये कोणी काम केलं, काय केलं, पण मी आपल्याला आवर्जून सांगतो, लोकसभेमध्ये मी सुद्धा भाषणं केली. माझ्या 5 वर्षाचं रेकॉर्ड बघा. माझ्या 2014 ते 2019 या शेवटची माझी जी टर्म होती त्या टर्ममध्ये केलेली माझी भाषणाची संख्या आणि आपण ज्यांना निवडून दिले त्यांच्या भाषणाची संख्या, त्यांनी 2019 ते 2024 फक्त 29 भाषणं केली आहेत आणि मी शेवटच्या 5 वर्षामध्ये 52 भाषणं केली, 52. आता प्रश्न तुम्ही कशा प्रकारे जोराजोरात ओरडून सांगता किंवा विनम्रपणे सांगता याच्यावर प्रश्न नाही सुटतो. प्रश्न सुटतो तुम्ही कशी मांडणी करता, तुमच्या मागण्या कशा आहेत. सरकारला काही देणं घेणं नाही आहे की तुम्ही जोरात भाषणं केली संभाजी महाराजांच्या आवाजामध्ये, मग चला आता याचा प्रकल्प पास करू, असं होत नसतं. भाषणाची मांडणी चांगली आहे म्हणून तुमची काम होतात अजिबात नाही. त्यांनी लोकसभेमध्ये भाषणाची संख्या 29, माझी 52, रेकॉर्ड आहे. कोणी सगळ्या सुशिक्षित तरुणांना मला सांगायचं, तुम्ही सोशल मीडियावर बघा, इंटरनेटवर पहा, हे पब्लिक डोमेनमध्ये सगळ्या फिगर आहेत. प्रश्न मांडले, प्रश्न मांडले, मी सुद्धा प्रश्न मांडले. माझ्या 5 वर्षाच्या प्रश्नांची संख्या 1102 आहे, त्यांच्या 5 वर्षाच्या प्रश्नांची संख्या 621 आहे. मग मला नक्की सांगा काय चाललंय, म्हणजे माझ्या मतदारसंघाकडे कुठं दुर्लक्ष झालं की नाही, आम्ही 20 वर्ष पाठीमागं गेलोय की नाही. इथं लोकांना सांगायचं की बाबा खासदाराचं काम गल्लीमध्ये नाही दिल्लीमध्ये असतं, त्यांनी दसऱ्याला जायचं नसतं, गावोगावी फिरायचं नसतं, जनता दरबार घ्यायचा नसतो, काही करायचं नसतं, फक्त दिल्लीमध्ये थांबायचं असतं. मग आपले सन्माननीय खासदार गेल्या 5 वर्षात दिल्लीमध्ये किती दिवस होते? 5 वर्षामध्ये 1825 दिवसापैकी फक्त 161 दिवस दिल्लीमध्ये उपलब्ध आहे. हे वाणी साहेब तुमच्या ग्रुपवर जरा बरंच काय काय येतं, जरा लक्षात ठेवा.
साहेब, नोंद घेतली.
हां, 1825 दिवसापैकी 161 दिवसच खासदार दिल्लीमध्ये उपलब्ध होते, 1700 दिवस बाकी कुठं होते? कुठेतरी जाब विचारला पाहिजे.
म्हणून मला सांगायचं की हे कुठलं नुसतं भुलभुलैया नाही करायचं, आभासी जग निर्माण नाही करायचं, प्रत्यक्षात काय रिॲलिटी काय हे बघायला पाहिजे. शेवटी आणि शिरूर लोकसभा तिन्ही फॉर्म एकत्र भरायचे, त्यासाठी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही उपलब्ध राहणार आहेत. आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहावं एवढीच विनंती करून थांबतो. धन्यवाद.
यानंतर आभार मानते.
संपर्कात राहील, कामं तर केलेलीच आहे. खरं म्हणजे या सगळ्या परिसरामध्ये माझ्या निधीतून गेल्या अनेक वर्षापासून कामं केली. अगदी या गावात सुद्धा मी कामाला कुठं कमी पडलो नाही, कारण तेवढी जेवढं शक्य होतं तेवढं केलं. आता ह्या वेळेला तर आमची ताकद मोठी असणार आहे. अजितदादा आमच्या बरोबर आहे, मुख्यमंत्री आमच्या बरोबर आहे, देवेंद्र आमच्या बरोबर आहे. हे सोडून काय दुसरं सरकार तर येऊ शकत नाही राज्यात सुद्धा. मग आम्ही सांगू तीच कामं होणार, आम्ही सांगू तेवढी कामं होणार. पण त्यासाठी सारासार विचार करा. महायुतीचा उमेदवार म्हणून मला निवडून द्या. माझं चिन्ह आहे घड्याळ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तेव्हा इथे आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना बोलून आम्हाला खरी वास्तुस्थिती सांगितली. त्याचप्रमाणे आम्ही सगळ्यांना सगळ्या गोष्टी पटवून द्यायचा इथे प्रयत्न करतोय. दादा, तुम्हाला एक नम्र विनंती आहे की आजपर्यंत आमच्या गावामध्ये काहीच कामं, म्हणजे आमचं गाव खूप बॅकलॉगला गेलं होतं.
पण मला कुठंतरी काम मिळावं, तुम्हाला मी खासदार पदावर कुठेतरी दिलेले, आमच्या गावाने मतदान केले, आम्ही मतदान केले. मी साहेब अक्षरशः या ठिकाणी सरपंच आहेत, सगळे ग्रामपंचायत सदस्य आहेत, दोन पुस्तके संपले असतील.
आम्हाला भरपूर दिलेला आहे. आदरणीय वल्लभशेठ बेनके साहेबांचे या गावावर विशेष प्रेम होतं, कुठल्याही मागं ते त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे तुमच्या रूपाने आम्हाला या गावाला भरपूर निधी आलेला आहे. आढळराव दादाच्या माध्यमातून पण भरपूर आलेला आहे. आणि या ठिकाणी जरी हे असेल तर आढळराव दादांचे सुद्धा अनेक चाहते या गावामध्ये आहे. आज मला खाजगी बोलताना बरेच म्हणतात आम्ही लपून करत होतो, पण आता आम्हाला ओपन करायची संधी आली. त्यामुळे साहेब 100% हे गाव आपल्याला चांगल्या प्रमाणात होईल, मोठ्या प्रमाणात होईल, किंबहुना एक हाती होईल, असं मी या सर्व गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी नमूद करतो. आणि आपल्या
मी राजकारण बोलणार नाही. या गावाचं माझं तसं खूप जुनं झालं नातं आहे. अगदी गेल्या निवडणुकीमध्ये अख्खा तालुका जरी वेगळा झाला तर या गावानं मला जवळजवळ 85 मताची आघाडी दिली. आता पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे असेल, वाहतुकीचे प्रश्न आहेत. अजूनही चाकणमध्ये ट्रॅफिकचा खोळंबा आहे. अजूनही कोवळी फाट्यावर MIDCला जाणाऱ्या ट्रॅफिक जाम होते, मोशीला ट्रॅफिक जाम होते, इकडं शिक्रापूरला ट्रॅफिक जाम आहे. ह्या सगळं करायला गेल्या 5 वर्षात तसं काही झालेलं नाही. रेल्वे होती तिथंच राहील. मी जिथंपर्यंत आणून ठेवला प्रकल्प 15 वर्षात संघर्ष करून त्याच जागी त्याच टेबलवर अजून तसाच आहे, त्याची कुठं हालचाल झाली नाही. साहजिक आहे, रेल्वेसारखा प्रकल्प झाला तर त्या तिन्ही जिल्ह्यामध्ये, विशेष करून पुणे, नगर आणि नाशिक या तिन्ही जिल्ह्यामध्ये जिथून रेल्वे जाईल त्या भागाचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्याला आवर्जून सांगतो.
या तालुक्यामध्ये खूप मोठा आमूलाग्र बदल होईल, शेतकऱ्याच्या जीवनामध्ये बदल होईल, तरुणांना बदल होईल. एक पर्यटनाच्या माध्यमातून आपला तालुका पुढे यायचा आपल्या सगळ्यांचा प्रयत्न आहे. यासाठी माझा प्रयत्न राहील. महाराष्ट्रातला एकमेव तालुका जुन्नर तालुका, शरददादा असतील, अतुलदादा असेल, मी असेल, आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करून या तालुक्यामध्ये पर्यटनाची इतकी मोठी संधी आहे. लोक लांबून लांबून येणारे लोक सांगतात की जुन्नरमध्ये जो वारसा आहे, ऐतिहासिक वारसा आहे, पर्यटनाच्या दृष्टीने डोंगरदऱ्याचा भाग आहे, किल्ले आहे, किल्ल्याचं सगळ्यांनी आपण जर क्लस्टर केलं, त्याचं पर्यटनाच्या दृष्टीने त्याचा विचार केला, 1000, 2000, 4000 कोटी जर तिथं खर्च केले तर जगातून पर्यटक तिथे येतील. ही सगळी कामं आम्हाला करायची. हायवेचं झालं, रेल्वेचं झालं, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये मी खासदार असताना सतत 5ही वर्ष शेतकऱ्यांचे प्रश्न दिल्लीमध्ये मांडत आलो.
शिवाजीदादा आढळराव पाटलांचा, शिवाजीदादा आढळराव पाटलांचा.
त्याच्यावरून जास्त मुद्दा गाजला. झाला माझा पराभव, ठीक आहे, मला मान्य आहे. कारण तिथं सुद्धा चाकण कुरळी हे बायपासेसाठी 2017ला नॅशनल हायवेच्या पाठीमागे लागून नाशिक फाट्यापासून चांदोलीचा जो टोलनाका आहे त्यासाठी 1300 कोटी रुपये, 1013 कोटी रुपयाचं टेंडर केलं होतं. आणि तो चाकणला जो बायपास आहे तो जो 3 किलोमीटरचा फ्लायओव्हर, हे सगळ्या गोष्टी झाल्या. गडकरींनी टेंडर काढलं, टेंडरची कॉपी आज पण माझ्याकडे आहे. दुर्दैवानं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं त्यांच्या सगळ्या महापौर, अमुक तमुक सगळ्यांनी त्यावेळेला विरोध केला की आमच्या जागेचं भूसंपादन झालं नाही, त्यामुळं तुम्ही इथं ऑर्डर किंवा टेंडर काढू शकत नाही. त्यामुळे त्यांनी काम थांबवलं आणि त्याचा फटका मला बसला. एव्हाना चाकणचा फ्लायओव्हर कधीच तयार झाला असता. या सगळ्या गोष्टी वास्तविकता कोणी बघत नाही का होत आहे. आता मला सांगा, ठीक आहे, माझा पराभव झाला मान्य, मग 5 वर्षामध्ये त्या चाकणच्या वाहतुकीचा प्रश्न सुटायला पाहिजे होता ना, सुटला का?
अजिबात नाही, उलट डबलीनं वाढला. आज तुम्ही अर्धा तास पूर्वी तिथं खोळंबा व्हायचा तर आता एक तास होतोय. म्हणजे मोशीला, चिंबळीला, कोरळीला सगळ्याच ठिकाणी आज ट्रॅफिक आहे. खेडपर्यंत मी माझ्या माध्यमातून जे बायपासेस केले खेडपासून वाळे फाट्यापर्यंत, त्याचा फायदा झाला. नारायणगावला आहे, खेडला आहे, मंचरला आहे, बायपासेस चालू, सुरळीत ट्रॅफिक झाली, पण पुढचं काम झालेलं नाही. ही कामं करण्यासाठी आज मला आपल्या सगळ्यांची साथ पाहिजे. ही कामं करण्यासाठी पूर्ण काम केली पाहिजे. 5 वर्षात त्यांना कोणालाही काही केलं नाही, फक्त कागदावर घोषणा केल्या, लोकसभेत भाषणं केली, सभेत भाषणं केली, व्हिडिओमध्ये, यूट्यूबमध्ये भाषणं केली, परंतु प्रत्यक्षात त्याच्यावर काही झालं नाही. आता मला आपल्याला आश्वासन द्यायचं आहे की हे माझे मूळ समस्या आहे, त्या समस्येसाठी मी पुढाकार घेतलेला आहे. कामं जी होती ती मला पूर्ण करण्यासाठी तुमची सगळ्यांची मला ताकद आहे. पुणे नाशिक रेल्वे, कोणी सांगेल पुणे नाशिक रेल्वे का 2 वर्षात 4 वर्षात होणारा प्रकल्प नाही. त्याच्यासाठी तुमची मेहनत लागते, त्याच्यासाठी पाठपुरावा लागतो. तो काय आजचा एक वर्षात पाठपुरावा केला, 2 वर्षात पाठपुरावा केला, 5 वर्ष सांगायचं की रेल्वे माझ्यामुळे आली, असं नाही, असं होत नसतं. रेल्वे हा लॉंग टर्म प्रोजेक्ट असतो, त्याला कमीत कमी 15, 20, 25 वर्ष लागतात. कोकण रेल्वेसारखा प्रकल्प जिथं रेल्वे मंत्री सुद्धा त्याचा मतदारसंघ होता, मधु दंडवते, ते रेल्वे मंत्री होते, ते असताना त्यांनी प्रकल्प मंजूर केला आणि तो प्रकल्प पूर्ण होण्यासाठी, रेल्वे रुळावर धावण्यासाठी 28 वर्ष लागली. मी तर 18 वर्षात 2005 ते 2018 13 वर्षामध्ये DPR तयार करून ठेवला आहे. दुर्दैवानं माझा पराभव झाल्यानंतर रेल्वेचा प्रकल्प आजही आहे तिथं थांबलेला आहे, त्याच्यामध्ये काही प्रगती झाली नाही आणि हे काम पूर्ण करण्यासाठी मला आपली ताकद आहे. शेतकऱ्याचे प्रश्न मांडायचे, ते म्हणतात की मी शेतकऱ्याचे प्रश्न मांडले, शेतकऱ्याचे प्रश्न मांडले. मला सांगा नक्की, लोकसभेमध्ये भाषण केलं म्हणजे प्रश्न सुटतात असं नाही. शेतकऱ्याचे प्रश्न त्यांनी जेवढे मांडले 5 वर्षात, त्याच्या दुपटीनं तिपटीनं मी 2014 ते 2019 माझ्या शेवटच्या टर्ममध्ये मांडले. बैलगाड्याचे प्रश्न असतील, कांद्याच्या भावाचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांना शेतीमालाला भाव मिळावा हे प्रश्न असतील, या प्रश्नासाठी आम्ही सुद्धा केलं. पण मी त्याचा मोठा भोंगरा केला नाही की मी हे केलं, मी ते केलं, मी हे केलं, कारण मी केलंय आणि माझ्या पद्धतीनं काही प्रकारे यश पण आलेलं आहे. आंदोलन केली बैलगाडीच्या संदर्भामध्ये आज पाहतो सर्वाधिक जास्त केसेस माझ्यावर आहे, शरददादावर एक आहे, माझ्यावर 3-3 केसेस आहेत, 307 केस लागले, अजूनही लढतोय. प्रत्येक महिन्याला बैलगाडा केससाठी खेडच्या सेशन कोर्टामध्ये हजर राहावं लागतं. हे माझं योगदान आहे बैलगाड्यासाठी.